महापालिकेची निवडणूक पाहिली गेली दादा दादा महापालिकेची निवडणूक पाहिली गेली तर अनेक भाजपाच्या अ, निष्ठावंतांनी जे आहे ते बंडखोरी केल्याचं पाहायला मिळालं. बंड देखील जे आहे ते त्यांनी यावेळी केलं. ते कुठेतरी बंड थांबवण्यात आलेलं आहे का, काय सांगा?
बहुतांश सगळ्या निष्ठावंत लोकांना आम्ही तिन्ही आमदारांनी विनंती केली आहे. अनेक लोकांनी माघारसुद्धा घेतलेली आहे. वेळेच्या गडबडीत जरी काही निष्ठावंत किंवा जुन्या सहकाऱ्यांचे फॉर्म राहिले असतील तर पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्यांना भेटून विनंती करून त्यांनाही सोबत घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.
प्रभाग पाच मध्ये नाट्यमय घडामोडी काल रात्री घडलेल्या होत्या. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही विरोधी एक पॅनल तयार करतोय भाजपच्या विरोधामध्ये. ते प्रभाग क्रमांक पाच
पाच मधून तुमच्यासोबत ते भाजपमध्ये प्रवेश केले
ते
कोण तिकडं मोबाईल कोण
त्यांना तिकीट मिळाले, समोरच्यांना मिळालं नाही असं त्यांचा आरोप आहे. तुम्ही साडेपाच वाजता एबी फॉर्म
कोणाचं?
प्रभाग पाच मध्ये.
नाही, त्यांची भूमिका काय ती मी ऐकलेली नाहीये, परंतु कोणी अपक्षाचा पॅनल जरी प- करण्याचा प्रयत्न करत असेल तर पुन्हा पक्ष म्हणून आम्ही त्यांच्या संपर्कात जाऊन त्यांना सोबत घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
दादा, आपल्यावरती आरोप लावला जातोय की सगळ्यात जास्त अ, उमेदवार जे आहेत ते आपण घेतलेले आहेत आणि दोन्हीकडच्या ज्या मतदारसंघात आहे तिथं अ, निष्ठावंतांना जे आहे ते तिकीट मिळाले नाही.
माझ्यासह अनेकांचे तिकीट कट झालेले आहेत. माझ्या मतदारसंघात सुद्धा जी काही नावं मी दिलेली होती, जी पक्षाला वाटली बदल करावीशी, ती पक्षाने बदल केली. हा प्रत्येकाच्या मतदारसंघात झालेला आहे. काही काही नावं आमदारांच्या आणि शहराध्यक्षांच्या समन्वयाने झालेत, तर काही नावं ही प्रदेशांनी घेतलेले आहेत. धक्का सगळ्यांनाच कमी जास्त प्रमाणात बसलेला आहे, परंतु पक्षाचा निर्णय हा अंतिम असतो. पक्षाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या सगळ्यांचं आम्ही कमळ चिन्ह प्राधान्य ठेवून काम करू. काल सुद्धा मी भूमिका मांडली होती, सख्खी आत्या जरी दुसऱ्या पक्षातून उभारलेली असेल तर कमळ हाच माझा उमेदवार आहे, ही भूमिका काल स्पष्ट केली. पण मला आनंद आहे की त्यांनी कुटुंबासाठी विशेषतः स्वर्गीय तात्यासाहेब, स्वर्गीय महेश अण्णांवरती प्रेमापोटी त्यांनी आज माघार घेतली. निश्चितच येणाऱ्या काळात फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, त्यांना आणि मी स्वतः सुद्धा कुटुंब म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.